माढा तालुक्यातील तुळशी येथील तरुणाचा माण तालुक्यामध्ये निर्घृणपणे हत्या केल्यामुळं नुकतंच लग्न जमवून लग्नाची तारीख काढलेल्या मयत तुषार यांच्या अंगाला हळद लागण्यापूर्वीच नियतीनं घाला घातलाय. माढा तालुक्यातील तुळशी येथील शेतकरी कुटुंबातील तुषार भगवान शिंदे, वयवर्ष 28, हे सातारा जिल्ह्यातील दहिवडी येथे भारती ग्रीनटेक या कंपनीमध्ये गेल्या 3-4 वर्षापासून कामाला होते. राहण्यासाठी जळगावमध्ये रूम करून भाड्यानं ते राहायचे. मध्यंतरी त्यांचं लग्नही जमलं असून लग्नाची तारीख काढण्यात आली होती. गावाकडे लग्नाची तारीख जवळ आल्यामुळं भाऊ, आई वडील, भाऊ हे देखील 17 तारखेला रात्री 9:30 वाजता त्यांच्या होणाऱ्या पत्नीने तुषारचे वडील यांच्याशी फोनवरून संपर्क साधला व सांगितलं की मी आज दुपारपासून तुषार यांना फोन करतोय, मात्र ते माझा फोन उचलत नाहीयेत, काय झालंय समजत नाही, असं सांगताना त्यांच्या वडिलांनी ज्या खानावळीमध्ये ते दररोज रात्री जेवायला जायचे तिथे चौकशी केली असता त्यांनी दिवसभर जेवणाला आले नसल्याचं सांगितलं. तात्काळ ते राहत असलेल्या दहिवलीजवळील राणंद या गावी पोहोचले असता रूम बंद असल्याचं निदर्शनास आलं आणि त्यानंतर दहिवडी पोलीस स्टेशनला जाऊन याची माहिती दिली असता पोलिसांनी तपास केल्यावर त्यांना दहिवली पोलीस स्टेशनपासून 15 किलोमीटर अंतरावरील नरवणे, तालुका माण येथील निर्जन स्थळी तुषार यांचं प्रेत हातापायाच्या नसा कापलेल्या अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात सापडलं. त्यामुळे याची नोंद दहिवडी पोलीस स्टेशनला झाली असून संबंधित पोलीस अधिकारी मात्र हत्या की आत्महत्या याबाबत तपास करतायत. अद्याप त्यांनी 19 तारखेला रात्रीपर्यंत गुन्हा दाखल केलेला नव्हता. त्यामुळे तुषारचा मृत्यू नेमका कशाने झाला, खून केला का याबाबत तर्कवितर्क काढले जात असून सर्व माहिती त्यांचे मोबाईलचे CDR check केल्यानंतरच मिळेल, असंही संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं.